सातत्याने कुठल्या ना कुठल्या प्रकरणामध्ये अडकवण्याचा प्रयत्न त्यांचा चाललेला आहे.
बरं.
आता तर हाईट झाली यापुढे.
हां.
आता तर मला असं कळलं की हे काहीच होत नाही तर एक हल्ला करायचा यांच्यावरती, म्हणजे त्यांचं हे प्लॅनिंग त्यांचं चालू आहे.
हं. अरे बापरे!
शेतकरीला कांदा उत्पादन करताना पंधरा रुपये प्रति क्विंटल, पंधरा रुपये प्रति किलो खर्च आहे, प्रति क्विंटल पंधराशे रुपये.
हं. बरोबर.
तर तुम्हाला अडीच हजार किंवा तीन हजार जोपर्यंत भाव देत नाही तुम्ही प्रति क्विंटल, तोपर्यंत शेतकरी कसा सदन होईल, कसं सक्षम होईल? तुम्ही धोरण ठरवलं पाहिजे. यादी दिलेली अशी पोलीस स्टेशनला आणि त्यांना त्रास द्यायचा, त्यांना उचलायचं, त्यांचे तडीपारी काढायच्या, खोट्या गुन्ह्यांमध्ये अडकवायचं, हे असं षडयंत्र चाललेलं आहे.
हां. हं. हां. बरं. नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी नगर आणि शिर्डी हे दोन मतदारसंघ कव्हर करून आता आलो आहे nashikमध्ये. nashikमध्ये वीस तारखेला निवडणुका होणार आहेत आणि त्याचा प्रचार प्रचार आता जोरजोरात सुरू आहे. इथं दोन्ही shivsena एकमेकांसमोर उभ्या टाकलेल्या आहेत आणि शिवसेनेचे म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे या shivsena गटाचे जिल्हा प्रमुख sudhakar badgujar माझ्यासोबत आहेत आणि मी जाणीवपूर्वक त्यांची मुलाखत घेण्यासाठी आलेलो आहे, कारण त्यांना पोलिसांनी काल तडीपारीची नोटीस काढलेली आहे. तर मी बडगुजर साहेबांना विचारू इच्छितो की साहेब, ह्या निवडणूक काळातच म्हणजे जसं केजरीवालांना जेलमध्ये घातलं तसं तुम्हाला आता तडीपारीची नोटीस काढली, तर यामागे म्हणजे तुम्ही असे काय मोठे गुन्हे केलेत की नेमके निवडणूक काळातच तुम्हाला नोटीस काढली?
ज्या तडीपारीच्या नोटीसमध्ये ज्या गुन्ह्यांचा उल्लेख केलेला आहे एक ते चार, त्यामध्ये न्यायालयामध्ये आदेश झालेले आहेत, निर्दोष मुक्तता झालेली आहे.
हां. अच्छा.
परंतु तरीसुद्धा त्या तडीपारीच्या नोटीसमध्ये गुन्ह्यांची नोंद त्यांनी केलेली आहे आणि त्यांचा संदर्भ देऊन
हां.
खाली एक एका केसमध्ये कन्व्हेन्शन मला लागलेलं आहे,
बर.
त्यामध्ये हायकोर्टाने स्टे देऊन त्यामध्ये रिलीफ दिलेला आहे.
अच्छा.
एक केस जी आहे ते सलीम कुत्ता बरोबर डान्स केला म्हणून एक अशी केस त्यांनी बनवलेली आहे, तर त्या केसवरती तडीपारी होऊ शकत नाही आणि त्यांना न्यायालयीन बाबी कदाचित पोलीस आयुक्तालयाला माहीत नसतील,
हां. बर. हां. हां.
त्यामुळे पण त्यांनी कदाचित तडीपारीचं नोटीस बजावलेली असेल.
बर.
परंतु हे सत्ताधारी पक्षाचं षडयंत्र आहे एवढं निश्चित म्हणेन मी.
अच्छा. बर.
कारण ज्यावेळेस मुख्यमंत्री nashikमध्ये आलेत,
हां.
पालिक पालकमंत्र्यांनी त्या ठिकाणी टार्गेट केलं, सुधाकर बडगुजरांवरती आरोप आरोप प्रत्यारोप केले, त्यानंतर रात्रीच्या काळी मुवमेंट झाली आणि अडीच वाजता डी सी पींनी त्या तडीपारीच्या नोटीसवरती सही केली आणि सकाळी आठ वाजता मला ते बजवायला आले.
बर. अच्छा. बर.
मी नोटीसला उत्तर द्यावं असं त्यांचं म्हणणं होतं.
हां. बर.
मी त्यांना सांगितलं कायद्याची प्रोव्हिजन आहे, कुठली नोटीसला उत्तर द्यायचं असेल तर लीगल ॲडवायझर घ्यावं लागतं
हां. बरोबर.
आणि तीस दिवसाची मला मुदत द्यावी म्हणून असं मागणी केली.
अच्छा.
ते म्हणाले की तीस दिवसाची मुदत नाही देता येणार, दहा दिवसाची आम्ही देऊ.
हां.
म्हटलं ठीक आहे, दहा दिवस द्या, आमचं म्हणणं मांडू आम्ही वकिला थ्रू.
अच्छा. बर. बर.
आणि दहा दिवसाची त्यांनी मुदत दिली आहे.
बर. आता ही नोटीस कशामुळे दिली असेल तुमचा अंदाज?
ही लोकसभेच्या निवड
कारण जसं शशिकांत शशिकांत शिंदेंवरही अशाच पद्धतीने गुन्हा दाखल झाला होता निवडणूक.
यापूर्वी या यापूर्वीसुद्धा माझ्यावर त्यांनी गुन्हे दाखल केले आहेत.
बर.
सातत्याने डिसेंबर महिन्यापासून चालू आहे.
बर.
डिसेंबरमध्ये एक गुन्हा दाखल केला, दुसरा गुन्हा दाखल केला, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च सातत्याने कुठल्या ना कुठल्या प्रकरणामध्ये अडकवण्याचा प्रयत्न त्यांचा झालेला आहे.
बर.
आता तर हाईट झाली यापुढे.
हां.
आता तर मला असं कळलं की हे काहीच होत नाही तर एक हल्ला करायचा यांच्यावरती, म्हणजे त्यांचं हे प्लॅनिंग त्यांचं चालू आहे
हं. अरे बापरे. म्हणजे क्रिमिनल पद्धतीच.
क्रिमिनल पद्धतीने थांबवण्यासाठी.
हां.
लोकसभेची निवडणूक आहे, वीस मेला मतदान आहे, त्याच्यापूर्वी कदाचित माझ्यावर हल्लाही होऊ शकतो,
हां. हां. असा प्लॅनिंग आहे त्यांचा.
असं कट शिजलेलं आहे.
आणि तो कोणी शिजवलाय?
तर कोणी शिजवलं माहीत नाही, पण बातमी माझ्यापर्यंत आली.
गर अच्छा. बरं. आता आपण shivsena पक्षाच्या अनुषंगाने चर्चा करूया की shivsena पक्ष फुटला म्हणजे फोडला गेला आणि त्यानंतरची ही मोठी निवडणूक होते आणि या निवडणुकीमध्ये दोन्ही शिवसेनेचे गट समोरासमोर आहेत. तुमचे जे जुने सहकारी होते हेमंत गोडसे ते shivsena सोडून तिकडे गेलेले आहेत eknath shinde गटाबरोबर. त्याला लोक जे जातात, मी बऱ्याच ठिकाणी फिरतोय, अगदी बांधावर शेतकरी सुद्धा बोलतात खोके बहादर गद्दार, तर असे काही तुमचे गद्दार गेलेले आहेत तिकडे, तर त्याचा काय फरक पडेल इथे?
गद्दाराची व्याख्या बदलता येत नाही ना, गद्दार तो गद्दारच असतो. आणि आम्ही बोलण्यापेक्षा जनता बोलते, तो आनंद आम्हाला आहेच ना
अच्छा.
की ज्यांना शिवसैनिकांनी उद्धव साहेबांच्या आदेशाने त्यांना एक टर्म नाही दोन टर्म त्यांना खासदारकीचं तिकीट दिलं आणि दहा वर्ष त्यांनी संसदेमध्ये काम केलं. संसदेमध्ये काम करत असताना की आपल्या मतदारसंघामध्ये कुठला विकास झाला पाहिजे, त्याच्यावरती प्लॅनिंग केलं पाहिजे होतं, त्याच्यावर त्या इम्प्लिमेंट केलं पाहिजे होतं. तसं करताना दिसत नाही. यामध्ये आज त्या लोकसभेमध्ये, त्यांच्या लोकसभेमध्ये किंवा nashik लोकसभेमध्ये सत्तावीसशे अठरा इंडस्ट्रीज आहेत,
अच्छा.
अनेक युनिट बंद पडलेले आहेत.
बर.
ते चालू करण्याचा प्रयत्न केला असता तरी हजारो नागरिकांना रोजगार मिळाला असता, युवकांना रोजगार मिळाला असता, बेरोजगारी थांबली असती.
बरोबर. बरोबर.
ते सिक झालेले युनिटसुद्धा चालू नाही केले.
बरोबर.
नवीन प्रकल्प तर छो सोडाच, नवीन प्रकल्प ते आणू शकत नाही, त्यांच्या मनगटामध्ये तेवढे जोर पण नाही.
हं. बरं.
ते त्यांनी त्यांनी त्यांचा मनगट दुसरीकडे गहाण ठेवलेला आहे.
बरोबर.
हे तुम्हाला मीडियामधनं समजलं असेल की ते रात्रीचे काय चाळे करतात, हे तुमच्या लक्षात आलं असेल.
होय होय. बरोबर. हां, ते व्हिडिओ. हो, व्हिडिओ तरी तुम्ही आमच्या जरा प्रेक्षकांना सांगा.
त्यांच्या त्याच्यावरती न बोललेलं बरंच की त्या अशा गोष्टी संविधान ज्या सभागृहामध्ये तयार होतं त्या सभागृहाचे सदस्य आहेत त्यांनी संविधानाचं पालन केलं पाहिजे होतं, कायद्याचं पालन केलं पाहिजे होतं, पण कायद्याचं पालन त्यांनी केलं नाही.
अच्छा. बरोबर. बरोबर.
अतिशय निर्लज्जपणे कृती करायची आणि परत लोकांसमोर निवडणूक लढवायची, हे कसं लोक ऐकतील?
हं. हो.
नाही ऐकू शकणार.
बरोबर.
आज प्रत्येक सभेमध्ये आम्ही जरी विषय नाही काढला पण लोक खालून विषय काढतात.
सर. अच्छा, काय लाव रे व्हिडिओ.
हा लाल व्हिडिओ. आणि आपल्या पदाची गरिमा ठेवली नाही,
बरोबर.
त्यामुळे लोकशाहीमध्ये उमेदवार कसा असावा
हं.
आणि लोकांनी कशा पद्धतीने त्यांना मदत करायची ही जनताच ठरवते ना.
हं. बरोबर.
आज जनतेने ठरवून घेतलं आहे की लोकसभेमध्ये राजाभाऊ वाजेंना उमेदवार म्हणून निवडून द्यायचं आणि त्यांना संसदेमध्ये पाठवायचं, हे ठरलेलं आहे आणि ते होणार आहे आणि त्यासाठी आम्ही काम करतोय.
हं. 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 बरोबर. सर, हेमंत गोडसे यांना तिकीट देताना सत्ताधाऱ्यांनी म्हणजे फार खळखळ केली. म्हणजे त्यांचे जे सर्वे आहेत इंटरनल त्याच्यामध्ये म्हणजे ते निगेटिव्ह सर्वे आहेत आणि त्यांना तिकीट देण्यासाठी मला वाटतं काहीतरी चाळीस वेळा चकरा माराव्या लागल्या. म्हणजे म्हणजे सरकारला ज्या ज्या पक्षाने त्यांना तिकीट दिले ते दोन्ही पक्षांनाच विश्वास नाही की हे निवडून येतील की नाही.
पहिली गोष्ट तर तुमचा प्रश्न बरोबर आहे. जर त्यांनी विकास केला असता तर तिकिटासाठी त्याला वेटिंग करावी लागली नसती.
हं.
जर त्यांनी कार्यकर्त्यांशी, शिवसैनिकांशी किंवा आपल्या माणसांशी
हं.
मतदारसंघामध्ये चांगले रिलेशन जपले असते,
हं.
त्यांच्या अडचणी सोडवल्या असत्या,
हं.
त्यांच्या हाकेला ओ दिला असता, सुखामध्ये अथवा दुःखामध्ये गेले असते,
हं. हं.
तर मला असं हा वेटिंग पिरियड वाढला नसता त्यांचा. कारण त्यांच्याच नेत्यांना माहिती होतं आहे की हा निवडून येणार नाही. आणि मुख्यमंत्री बोलले त्या दिवशी, तुझी परिस्थिती फार वाईट होती, तुला तिकिटाला फार विरोध होता,
अच्छा. हां. बर. <chuckles> हां.
भाजपाचा विरोध होता,
हां.
शिंदे गटातली काही आतील इच्छुकांचा विरोध होता आणि अजितदादा पवार गटांचा, भुजबळांचा विरोध होता.
हां. हां.
आणि भुजबळांना विरोध करणारे हेच महाशय होते.
हां. बरोबर.
म्हणजे जर भुजबळांना तिकीट मिळालं तर हेमंत गोडसे काम करणार नाही म्हणून सांगितलं,
हं.
आणि हेमंत गोडसेला जर तिकीट मिळालं तर भाजपा काम करणार नाही, आणि भाजपाला जर तिकीट मिळालं तर हे दोघं काम करणार नाही, अशी त्यांची अवस्था होती.
हं. हां. बरं.
त्यामुळे आम्ही सांगितलं, तुम्ही उमेदवारी देताना भुजबळ साहेब तसे सिनियर होते,
हो.
त्यांना तिकीट दिलं असतं तर आम्हाला थोडं जड गेलं असतं, हे मान्य करतो आम्ही, कारण त्यांची ताकद होती मतदारसंघामध्ये.
हं. अच्छा. ओके. बर. अच्छा.
हेमंतला तिकीट दिलं ते हा तीन नंबरला जाणार आहे, यांच्याशी आमची फाईटच नाही.
हां. अच्छा. बर.
त्यापेक्षा माधवगिरी महाराज, शांतिगिरी महाराज जे आहेत त्यालाच जास्त मतं मिळतील असं आजचं एकंदरीत वातावरण आहे.
शांतिगिरी महाराज. हां. अच्छा. बर.
परंतु मुख्यमंत्री येत आहेत, बसतायत nashikमध्ये, त्यांना वाटतं की nashikमध्ये आपला पक्ष मोठा व्हावा,
हं. हं. हां.
प्रचार व्हावा, प्रसार व्हावा, खासदार निवडून यावा.
हं. बर.
परंतु त्यांनी चुकीचं तिकीट वाटप केल्यामुळे
बर.
जनता स्वीकारणार नाही, कारण ते एक तर फेमस झाले त्या व्हिडिओमुळे.
बर. हो, बरोबर. आणि हेही फेमसच आहेत ना शिंदे, एकनाथ मुख्यमंत्री सुद्धा <chuckles> ते गद्दारी आणि खोकेबाज.
दुसरी गोष्ट, हां ठीक आहे, ते त्यांची त्यांचं कर्तृत्व काय आहे हे काही महाराष्ट्राला सांगायची गरज नाही.
बरं.
त्यांनी त्यांचं राजकीय हेतू असेल किंवा स्वार्थ असेल, त्यांनी त्यांचा निर्णय घेतला, ते महाराष्ट्र उद्धव साहेबांपासून दूर गेलेत.
हं. हो.
त्यांनी त्यांचं मोठे झाले असं चाललं असतं, शिवसैनिकांचं एकच म्हणणं होतं, तुम्ही उद्धव ठाकरेंना सोडलं, तुम्ही चाळीस लोक वेगळे झालेत, तुम्हाला राजकारणात मोठं व्हायचं, तुम्ही मोठं व्हा, पण ज्या बाळासाहेबांनी ज्या धनुष्यबाणाची निर्मिती केली होती, ज्या shivsena पक्षाची स्थापना केली होती, ते सुद्धा चोरून नेलं होतं ते शिवसैनिकांना पटलेलं नाही.
हं. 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 हो. हो. चोरून नेलं तुम्ही. पटलेलं नाही.
राजकारणात मतभेद होत असतात, भूमिका बदलत असते, स्वार्थापोटी एखादा निर्णय होऊ शकतो, परंतु धनुष्यबाणही घेऊन गेले आणि शिवसेनाही घेऊन गेले, त्याचं दुःख सामान्य शिवसैनिकांना आहे.
हो. हो. बरोबर. हां. तर त्यांनी पक्ष नेला, चिन्ह नेलं, पण हे जात असताना नाशिकमधला जो खरा शिवसैनिक आहे तो तिकडे किती प्रमाणात गेलाय, आपल्याकडे किती राहिलेला आहे?
नाही, तिकडे जे गेलेत ना, थोडक्यात म्हणजे ज्यांची परिस्थिती अडचणीची आहे, सामान्य शिवसैनिक आहे, त्यांना रोजचा त्रास होता,
अच्छा. हां. हां.
काही पोलीस स्टेशनच्या केसेस होत्या,
अच्छा. म्हणजे भानगडबाज सगळे गेले तिकडे.
अड अडचणी निर्माण झालेल्या होत्या. मी असं म्हणणार नाही,
अच्छा. हं.
ते पण शिवसैनिक तसे ताकदीचे होते आमचे जे गेलेत ते,
अच्छा.
असं म्हणणार नाही मी, त्यांना कमजोर म्हणून मला काही त्यांना दुखवायचं नाही,
हं. अच्छा.
परंतु त्यांच्या अडचणीमध्ये वाढ करून त्यांना मजबूर केलं गेलं आणि म्हणून ते तिकडे गेले.
अच्छा. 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 म्हणजे बीजेपी जे ह्या बाकीच्या मोठ्या उमेदवारांना जे करते तसे, म्हणजे नेत्यांना मोठ्या, तसं हे आता खालच्या लोकांना करतायत.
हां, खालच्या लोकांना. त्यामुळे काही आज खाजगीमध्ये बोलतात की आम्ही येऊन इकडे चूक केली, आम्हाला परत तिकडे यायचं आहे.
हं. अच्छा. हं.
परंतु प्रश्न असा राहिला आमचा, आम्ही एक ठराव केला आहे
हं.
की जे गेलेले आहेत त्यांना परत घ्यायचं नाही शिवसेनेमध्ये.
घ्यायचं नाही.
जोपर्यंत uddhav thackeray सांगत नाही तोपर्यंत त्यांचा परत प्रवेश होणार नाही.
हो. अच्छा.
त्यामुळे गेलेल्यांची परिस्थितीसुद्धा वेगळी झालेली आहे.
अच्छा.
धड इकडे जाता येत नाही, धड इकडे जाता येत नाही, त्यामुळे त्यांना तसं तिथं थांबल्याशिवाय पर्याय नाही राहिलेला. त्यामुळे मला असं वाटतं की येणाऱ्या काळामध्ये महापालिका निवडणुका असतील, मी तर म्हणतो त्यांनी लढावंच.
अच्छा.
त्यांनी भारतीय जनता पार्टीबरोबर युती आहेच त्यांची, युतीमध्ये लढावंच.
हं. बरोबर.
nashik महापालिकेमध्ये आता एकशे बावीस जागा आहेत, त्यांनी पन्नास जागा, साठ जागा त्यांच्या हिश्श्याला जे येतील त्या त्यांनी लढावंच.
हं. बरोबर.
त्यांना रिझल्ट समजेल काय ते.
अच्छा.
आपण कुठल्या मजल्यावर आहे, पहिल्या मजल्यावर आहे, दुसऱ्या मजल्यावर आहे का चौथ्या मजल्यावर आहे, त्यांना निश्चितपणाने कळेल ते येणाऱ्या निवडणुकीमध्ये.
बरं. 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 सर, ही जी निवडणूक आहे ही साधारण नाशिकमध्ये कुठल्या मुद्द्यांवर लढली जाते? म्हणजे स्थानिक प्रश्न आहेत की श्रीराम मंदिर आहे की हे गद्दार खोके, ह्यातले चर्चेतले मुद्दे कुठले आहेत?
तेव्हा अयोध्येमध्ये राम मंदिराचा मुद्दा जसा सर्वप्रथम जर उचलला असेल तो उद्धव साहेबांनी.
बरोबर.
त्याचं कारण सांगतो मी तुम्हाला. दोन हजार अठरामध्ये मोदी साहेबांचं सरकार येऊन साधारणतः पाच चार पाच वर्ष राहिले होते.
अच्छा.
तोपर्यंत अयोध्येचा विषय कोणी काढला नव्हता. पहिली गर्जना जर केली असेल ते उद्धव ठाकरेंनी.
हां. अच्छा.
पहिले मंदिर फिर सरकार.
हां.
दोन हजार अठरामध्ये उद्धव ठाकरे अयोध्येत गेलेत, रामलल्लाचं दर्शन घेतलं, परत आलेत आणि दोन हजार एकोणीसला सत्ता आली, मुख्यमंत्री झाले, परत गेलेत, परत दर्शन घेतले.
घोषणा केली. बरोबर. हो. तेच. अच्छा. हां. अच्छा.
अडीच वर्ष मुख्यमंत्र्याचा काळ पूर्ण केला.
हो.
त्यानंतर मोदी सरकारने त्या पिटिशनमध्ये दाखल करून दखल घेऊन
हो. हो. हो.
कोर्टाचा निर्णय लागला आणि मग सर्व जागा झाले आणि मग राम मंदिराची निर्मिती झाली.
हो. बरोबर. बरोबर.
राम मंदिर निर्मिती झाली त्याचा आनंदच आहे आम्हाला,
हो. हो. बरोबर. आणि बाळासाहेबांचं बाळासाहेबांचंही कहाणी जोडली गेलेली आहे राम मंदिराशी निगडी.
परंतु
ज्यावेळी मस्जिद पाडली गेली होती त्यावेळी ते पुढे होते.
शिवसैनिकच पुढे होता. तिथं रामलल्लाचं प्राणप्रतिष्ठा झाली त्याचा आनंदच आहे. फक्त तो एका पक्षापुरता रामलल्ला मर्यादित राहिला पाहिजे, ही शिवसैनिकांची भावना आहे.
बरोबर.
आलं का लक्षात?
सर, मी शिर्डी आणि नगर मतदारसंघात अगदी तळागाळात फिरलो तर तिथं हा जाणीवपूर्वक मी राम मंदिराचा प्रश्न विचारला अनेक शेतकऱ्यांना विचारला, सामान्य लोकांना. तर लोक बोलले की ठीक, आम्हालाही आनंद आहे राम मन मंदिर झालं, परंतु तो काही राजकीय विषय नाही आणि त्याच्यामुळे म्हणजे इथं आमचे शेतीचे प्रश्न आहेत, विशेषतः कांद्याचा प्रश्न आहे आणि nashik हा आपला परिसर कांद्यासाठी फेमस आहे. तर हा कांद्याच्या प्रश्नावर काय इथलं चित्र आहे?
कांदा उत्पादक जे शेत शेतकरी आहेत आणि द्रा द्राक्ष उत्पादक शेतकरी हे nashik जिल्ह्यामध्ये जास्त आहे.
हो. बरं.
कांदा एक्सपोर्ट झाला पाहिजे
हो.
ही सर्वसामान्य शेतकऱ्यांची भावना आहे.
बरोबर.
जर कांदा एक्सपोर्ट झाला तर त्याला परदेशामध्ये मागणी चांगली असते आणि साधारणतः दरही चांगले मिळतात, पाच हजारपासून तर दहा हजारापर्यंत प्रति क्विंटलपर्यंत.
परंतु आजचं परिस्थिती काय निर्माण केली सरकारने, कांद्या निर्यातीला बंदी केलेली आहे.
हो.
त्यामुळे उत्पादन क्षमता खूप असताना सुद्धा फक्त भारतामध्येच कांदा पिकवायचा आणि भारतामध्येच विकायचा, त्यामुळे त्याचे दर कमी होतात. पाच रुपये किलो, दहा रुपये किलो असे कांद्याचे दर आज आहेत. शेतकरीला कांदा उत्पादन करताना पंधरा रुपये प्रति क्विंटल, पंधरा रुपये प्रति किलो खर्च आहे, प्रति क्विंटल पंधराशे रुपये.
बरोबर.
तर तुम्हाला अडीच हजार किंवा तीन हजार जोपर्यंत भाव देतील तुम्ही प्रति क्विंटल, तोपर्यंत शेतकरी कसा सधन होईल, कसं सक्षम होईल? तुम्ही धोरण ठरवलं पाहिजे की तुम्हाला एक्सपोर्ट करायचा कांदा, तर तुम्ही तीन महिने समजा कांदा उत्पादन जी होते, उन्हाळी कांदा आणि पावसाळी कांदा, फेब्रुवारी, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिलमध्ये निघणारा कांदा आणि जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरमध्ये निघणारा कांदा, तर दोघांची उत्पादन क्षमता, लागवड किती झाली,
बरोबर. हं.
भारतामध्ये उत्पादन क्षमता किती आहे आणि त्याचा खर्च किती आहे, त्याचा जोपर्यंत ॲनालिसिस होत नाही, किती एक्सपोर्ट केला पाहिजे आणि किती भारतामध्ये ठेवला पाहिजे, याचं तुम्ही पॅरामीटर्स ठरवले पाहिजे.
हं. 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 हां.
आणि जर हे पॅरामीटर्स ठरवले तर नियंत्रणात नियंत्रणात दर पण राहतील आणि शेतकऱ्यांचा फायदा पण होईल.
हं. हं.
पण हे धोरणच ठरवत नाही तुम्ही. उत्पादन चालू झालं की निर्यात बंदी, टॉकिस्टकडे माल गेला की निर्यातीला सुरुवात.
हं. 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 हं.
म्हणजे जे टॉकिस्ट आहेत त्यांना सर्व गुजरातचेच आहेत, ते सर्व कंपन्या गुजरातचेच आहेत.
हां. अच्छा, इकडे मुंबईसारखे इथेही आलेत.
हां, गुजरातचेच आहेत, त्यांना ते
eknath shinde मुख्यमंत्री म्हणून सगळे कामं शासनाचे गुजरात्यांनाच देतात. <chuckles> त्यामुळे गुजराती.
ते देतात. तो तर त्या मुद्द्यावर येऊया आपण.
<laughs>
पण कांद्याचा मुद्दा जो आहे ते जे टॉकिस्ट आहेत ते सगळे गुजरातचे आहेत आणि ते एक्सपोर्ट जेव्हा करतात त्याला जी ड्युटी लावलेली आहे ती चाळीस टक्के.
अच्छा. हां. अच्छा. ओके.
जर तिथं दहा हजार रुपये भाव तिकडे मिळाला किंवा सहा हजार मिळाला समजून घ्या आपण, तर चाळीस टक्के पहिले ड्युटी भरायची, म्हणजे दोन हजार मिळतील, अडीच हजार मिळतील समजा.
हां. हां, हां. अच्छा. बरोबर. बरोबर. हो.
ट्रान्सपोर्टचा खर्च येईल दहा टक्के, म्हणजे फिफ्टी पर्सेंट तो खर्च होऊन जाईल.
हो. बरोबर.
लोडिंग अनलोडिंग आहे तो खर्च झाला.
बरोबर.
तर एकंदरीत एक्सपोर्ट करूनसुद्धा सरकारने सवलत देऊनसुद्धा आज शेतकऱ्याला कांदा उत्पादन करायला परवडत नाही.
हं. हां.
ही अवस्था ठेवण्यामागे काय, सोयाबीन असेल, सोयाबीनला बघा त्यावेळेस उद्धव साहेबांचं सरकार होतं, काँग्रेस राष्ट्रवादीची सत्ता होती.
हं. हं.
तर दोन हजार चौदापूर्वी मनमोहन सिंग त्यावेळेस पंतप्रधान होते, त्यावेळेस सोयाबीनचा रेट हा आठ हजार रुपयापर्यंत गेला होता.
हां. पंतप्रधान होते. अच्छा. हो.
कापसाचा रेटसुद्धा आठ हजार दहा हजारपर्यंत गेला होता.
हो.
आज सोयाबीनचा रेट काय आहे? चार हजार रुपये.
चार हजार.
जर दहा वर्षापूर्वी जर आठ हजार असेल तर आता जर चार हजार असेल त्या आठ हजारामध्ये वाढ होणं गरजेचं होतं.
हो. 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 बरोबर.
नॅचरल ग्रोथ म्हणतो आपण त्याला, कुठल्याही ह्याच्यात दहा टक्के दरवर्षी,
हो. बरोबर.
दहा टक्के दहा टक्के दहा टक्के प्लस केलं असतं आता तर दहा वर्षात शंभर टक्के प्लस झालं असतं ना, म्हणजे सोळा हजार रुपये रेट पडला,
हं. हं. हां, म्हणजे सोळा सतरा. बरोबर. ज्या पद्धतीने म्हणजे महागाई वाढली त्यानुसार.
तो चार हजार रुपयाला. मग शेतकऱ्यांना उत्पादन करायला कसं परवडेल? बरं, इलेक्ट्रिसिटी ज्यावेळी दोन हजार चौदाला होती ते दोन रुपये युनिट होती, आता चार रुपये युनिट झाले, पाच रुपये झाले, सहा रुपये झाले, इंडस्ट्रीतला दहा रुपये झाले, अकरा रुपयेपर्यंत दर गेले.
हं. हं. अच्छा. बरोबर, बरोबर.
आणि वीज निर्मिती तुम्ही आहे तीच आहे, आणि त्याच्यावर ते आकारणी खूप मोठ्या प्रमाणात होते.
हो. बरोबर.
अक्षरशः शेतकऱ्यांना लुटलं जात आहे.
खरं आहे.
ज्यावेळेस कांदा उत्पादन करायचं असेल त्यावेळेस त्याच्यावरती पेस्टिसाईड्स काहीतरी खरेदी करावं लागतात, पण त्यांच्यावरती अठरा टक्के जी एस टी घेतो आपण.
बरोबर. बरोबर.
बघा, एका क्विंटल कांदा खरेदी म्हणजे तयार करायला साधारणतः पंधराशे रुपये खर्च येतो, त्याच्यामध्ये हजार रुपयाचं पेस्टिसाईड्स आहे, त्याच्यावर अठरा टक्के जी एस टी,
हो. हो. बरोबर. हो.
म्हणजे ते अठराशे रुपये गेले.
बरोबर. म्हणजे उलट खर्च.
आणि नंतर याच्यामध्ये परत काहीतरी दोन हजार रुपये देतात पण काहीतरी, पण जी एस टीच्या माध्यमातून
हां. हो, सहा हजार वर्षाचे देतात ते काहीतरी.
पैसा इतका लुटतायत शेतकऱ्यांना.
हो.
जे औषधी औषधीवरती जी एस टी माफ करा ना तुम्ही, जी एस टी कशासाठी पाहिजे तुम्हाला पेस्टिसाईजवरती?
बरोबर. बरोबर.
ते का नाही धोरण धर धरलं पाहिजे. पण ते मला असं वाटतं की शासकीय यंत्रणा आणि सत्ताधारी पक्ष हे दोघंजण मिळून राज्याचा केंद्राचा अर्थसंकल्प, अर्थसंकल्पामध्ये पैसा कसा वाढेल आणि ते लुटायचं काम कसं करता येईल हे धोरण सध्या त्यांनी ठरवलेलं दिसतंय.
हां. हं. हं. अच्छा.
जी एस टीच्या माध्यमातून करोड रुपये जमा करायचा आणि लूट करायची हे यात दिसतंय.
सर, शेवटचा प्रश्न विचारतो की shivsena म्हटलं की धनुष्यबाण हे चिन्ह लोकांच्या डोक्यात असायचं, आता तुम्हाला नवीन चिन्ह मिळालेलं आहे, तर हे चिन्ह तुम्ही मतदारांपर्यंत पोहोचलंय का किंवा पोहोचवण्यासाठी काय करताय?
नवीन नाही आहे, जुनंच आहे.
अच्छा.
भुजबळ साहेब मशालीवर निवडून आले.
बरं. अच्छा, म्हणजे तुम्हाला फायदाच होईल इकडे.
आता हे ते मुंबईचे आमदार काय तुझं नाव, लटके
हां. हां. हो. नाही, पण ते इलेक्शन झालं नव्हतं ना.
लटके लटके इलेक्शन झालं ना, मग मतदान झालं.
नाही, ते बिनविरोध झालं ना.
नाही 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 मतदान झालं, मतदान झालं,
बर. हां, नाही, बीजेपीने उमेदवार टाकला नव्हता. हां.
मतदान झालं. मशालीवरती आमच्या आमच्या उमेदवाराला सदुसष्ट हजार मतं पडले, तो निवडून आला.
हां, उमेदवार त्यांनी हे केला नव्हता. बरोबर. हो.
त्यामुळे शिवसैनिकांना मशाल चिन्ह नवीन नाही, परंतु मशाल वरती आता जवळजवळ एकवीस उमेदवार आमचे उभे आहेत लोकसभेमध्ये आणि त्यानिमित्ताने घराघरामध्ये मशाल पोहोचलेली आहे.
हां. हं. बर. अच्छा.
शिवसैनिकामध्ये सर्वसामान्य लोकांचं जे कॅल्क्युलेशन चाललेले आहे की गद्दारांना मत द्यायचं का
हं. निष्ठावंतांना.
uddhav thackeray खुद्दार म्हणून जे सैनिकांच्या पाठीशी उभे राहिले त्यांच्या शिवसेनेला मत द्यायचं का यांच्या शिवसेनेला मत द्यायचं, हे ॲनालिसिस होतं आहे ना.
अच्छा. अच्छा.
आणि शिवसैनिक पेटून उठलेलं आहे.
बर.
हे महाराष्ट्रामध्ये असं जे राजकारण चाललेलं आहे हे कदापि असं घडलेलं नाही, हे पहिल्यांदा घडताना बघतोय आम्ही आणि त्याची चीड प्रचंड निर्माण झालेली आहे.
बरोबर.
आणि मला असं वाटतं की शिवसैनिक तनमन धनाने सामदाम दंड भेद या नीतीने काम करतोय आणि तो येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्हाला सांगतो आमचा उमेदवार राजा वाजे
हं. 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 हां.
साधारणतः तीन मत तीन लाख मताने फरकाने निवडून येईल अशी परिस्थिती आज नाशिकमध्ये आहे.
मताधिक्याने. बापरे. अच्छा.
ते थांबवण्याचा प्रयत्न करतायत.
ओके.
आज तडीपारी काढली, उद्या अजून काही करतील, परंतु आमचा शिवसैनिक वीस वीस शिवसैनिकांवरती पण तडीपारी काढली आज मी ऐकलं, यादी दिलेली अशी पोलीस स्टेशनला आणि त्यांना त्रास द्यायचा, त्यांना उचलायचं, त्यांची तडीपारी काढायच्या, खोट्या गुन्ह्यांमध्ये अडकवायचं, हे असं षडयंत्र चाललेलं आहे.
हं. अच्छा. बर. हां. हं. हां. हं. बर.
ते तुमच्या माध्यमातून आम्ही निश्चितपणाने विनंती करू की पोलीस प्रशासनाला की तुम्ही अशा चुकीच्या माणसांकडे, चुकीच्या माणसांचं, राजकीय सत्तेचा गैरवापर करणाऱ्या लोकांचं तुम्ही ऐकून अशा पद्धतीचा तर त्रास द्याल तर शिवसैनिक हा रस्त्यावर उतरेल एक दिवशी आणि प्रचंड असंतोष निर्माण होईल आणि त्याचा परिणाम कदाचित वेगळा होऊ शकतो.
हं. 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 बरं.
त्यामुळे त्यांनी काम करत असताना सत्य बाजू समजून घेतली पाहिजे, न्यायाची बाजू समजून घेतली पाहिजे. विनाकारण त्रास देणं, हेतुपुरस्कार त्रास देणं मला असं वाटतं कुठेतरी थांबला पाहिजे. सत्ता हे हा काही अमरपट्टा नाही, आज येते उद्या जाते, आज त्यांची उद्या आमची राहील.
बरोबर. बरोबर.
सत्तेचा उन्माद झाला नाही पाहिजे, हीच भावना शिवसैनिकांची आहे.
चुकी. धन्यवाद साहेब, तुम्ही आमच्या प्रेक्षकांना माहिती दिली आणि आपण आशा करूयात की जे काही वातावरण सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात गढूळ झालेलं आहे आणि त्या वातावरणाचं चित्र निकालामधून मत मतदार काहीतरी परिवर्तन करतील अशी आशा व्यक्त करूया. मी तुम्हाला शुभेच्छा देतो, तुमच्या उमेदवारासाठी शुभेच्छा देतो.
धन्यवाद.
धन्यवाद.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.